तर तिकडे येवल्यातही अवकाळी पावसाचा कांदा पिकांना फटका बसलाय. सुलतानी संकटामुळे शेतकरी हवालदिल झालाय. कांदा पिकाचं नुकसान झालंय तर शेतकऱ्याला यावेळी अश्रू अनावर झालंय. पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी यावेळी शेतकऱ्यांच्या वतीनं केली जाते. तर शेतकऱ्यांच्या बांधावरून याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिलारे यांनी.
आपण एका शेतकऱ्याच्या बांधावर आले आहोत. हा ट्रॅक्टरमध्ये काढलेला कांदा होता, हा पूर्णतः पावसाने भिजून गेलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता या कांद्याचं हे पूर्णतः पाण्यात पाण्यामध्ये भिजून गेलेले आहेत हे कांदे आणि या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. किती नुकसान झालेलं आहे, त्यांची आता काय अपेक्षा आहे हे जाणून घेण्यासाठी शेतकरी आपल्या सोबत. काका, तुमचं नाव सांगा आणि काय तुमचं नुकसान झालेलं आहे?
शिवाजी माधव खैरे. माझा एक एकर कांदा दुपारी भिजून गेला. आता मी जगायच्या अवस्थेतच नाही. काय करू शकतो? शासन बी काही देऊ शकत नाही, आम्ही घेऊ शकत नाही. आता कुठल्या तऱ्हेने जगायचं हेच समजत नाही.
काय काय तुमच्या भावना मी समजू शकतो, परंतु काय तुमची आता शासनाकडे मागणी आहे आणि काय तुम्ही आता मागणी करताय?
काय शासनाने कमीत कमी आम्हाला दोन हजार रुपये तरी भाव द्यावा या कांद्याचा. हजार आणि बाराशे रुपयाने काहीच होत नाही. आता एवढं नुकसान झालंय की मी आता काहीच करू शकत नाही. माझे चार लेकरं बाळ आहे, तेव्हा काय करायचं हेच समजत नाही. शा- शासन काय करतंय आणि काय नाही करीत हे आम्हाला काहीच समजत नाही. तेव्हा म्हणजे आम्हाला कोणत्या पर्यायाने जगायचं हेच समजत नाही.
बळीराजाच्या डोळ्यात अश्रू आलेले आहे, या शेतकऱ्याला अश्रू अनावर झालेले आहे. साहजिकच हातातोंडाशी आलेला घास या अवकाळी पावसामुळे हिरावून गेलेला आहे. आधीच सुलतानी संकटामुळे मेटाकुटीला आलेला बळीराजा आज आसमानी संकटामुळे देखील मेटाकुटीला आलेला आहे आणि ह्या बाबुळगाव येथील शेतकऱ्याचं एक एकर कांद्याचं पूर्णतः नुकसान झालेलं आहे. कांदा पाण्यात भिजलेला आहे. आता शासनाने अटी व शर्ती न घालता तात्काळ पंचनामे करून या शेतकऱ्यांना तातडीची नुकसान भरपाई त्यांच्या नुकसान भरपाई त्यांच्या बँक खात्यावर जमा करावी एवढीच अपेक्षा आहे. Sudarshan Khillare, Zee Media, Yeola, Nashik.